नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटना जिल्हा परभणी यांच्या वतीने भीमराव डोंगराज हे जो अन्याय झालेला आहे त्यांना परत कामावर रुजू करून घेण्यात यावे यासाठी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण मैदान या ठिकाणी आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी निर्णय घेऊन तात्काळ भीमराव डोंगराज यांना परिचालक या पदावर पूर्ववत करून घ्यावे आणि त्यांना न्याय द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
परिचालक संघटनेचा, महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेचा. महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटना जिल्हा परभणी तालुका परभणी ग्रामपंचायत संगणक चालक संगणक परिचालक आम्ही का ग्रामपंचायतचे सर्व ऑनलाईनचे सर्व काम करतो. तरी आमचे मित्र
हा नाव
सिद्धोधन भीमराव टोंगराज यांना विनाकारण कामावून कमी केले आहे. कोणतीही नोटीस न देता, कोणतेही कारण करता त्यांना विनाकारण कामावर कमी करण्यात आलेले आहे. त्यांनी त्यांचं काम एक योग्य पद्धतीनं ग्रामपंचायतला चालू आहे. तिने त्याच्या तीन ग्रामपंचायत असून त्याच्या तीनही गावाला योग्यरित्या काम चालू आहे. कोणतीही नोटीस न देता त्यांना कामावर कमी करण्यात आले आहे.
काय नाही नाही
यासाठी आंदोलन चालू आहे.
त्यासाठी आंदोलन चालू आहे आणि त्यांना लवकरात लवकर पूर्वपदावर जॉईनिंग करण्यात यावे यासाठी आंदोलन चालू आहे.
काम बंद आंदोलन इशारा.
आणि लवकरात लवकर आम्ही पूर्ण काम बंद आंदो जिल्ह्याचं काम बंद आंदोलन करणार आहेत. आणि जोपर्यंत टोंगराज सरची जॉईनिंग होणार नाही त्या तोपर्यंत आमचं हे काम बंद आंदोलन चालू राहणार आणि तोपर्यंत आमरण उपोषण आम्ही चालूच राहणार आहे.
हा चला बोला.
सिद्धोधन भीमराव डोंगराज, ग्रामपंचायत अकोले, सोन्ना कौडगाव. मी आतापर्यंत कामं चांगल्या पद्धतीने केलेली इथं ग्रामपंचायतचे. मला अन्यायकारक पद्धतीने काढण्यात आले, कोणती नोटीस नाही देता येत काय,
म्हणजे काय नेमका असा आदेश कशाचा झाला तुम्ही?
जोपर्यंत कोणताच आदेश नाही तोपर्यंत नोटीस कोणतीच नाही कामावर
हा म्हणजे काम हा मग कामावून कसं कमी केलं तुम्ही?
डायरेक्ट डायरेक्ट.
म्हणजे कोण तहसीलदार म्हणले का काय तुमचे कोणते?
नाही, काय माहीतच नाही काही.
कोणत्याही प्रकारचे त्यांनी सांगितले नाही, निवेदन नाही ना काही सूचना नाही, पत्र नाही, काहीच नाही, कोणतंच पत्र दिलं नाही. डायरेक्ट कामावून काढून टाकलं ते. हा, नोटीस दिली नाही त्यांनी. तीन नोटीस देतात, एकही नोटीस दिली नाही त्यांनी.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.